मित्रांनो नमस्कार. तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघता ना तो रोड है ना, ते रस्ता, आणि ही एवढी एकच पट्टीमध्ये आहे आणि हा प्लॉट आपल्या YES GROUP PROPERTYकडे विक्रीसाठी आलाय. तुमच्या स्क्रीनवरती आहे ना, मी थोडं झूम आउट करतो, ते तुम्हाला ग्रीन नेट मारलंय तिथून ते माझ्यापर्यंत हे सगळं जेवढं ग्रीन दिसतंय हे म्हशींचा गोठा आहे. इथे जवळजवळ चार ते पाच गुंठ्यामध्ये हा गोठा आहे. आणि पुढं थोडंसं झूम करतो, लिंबाचं झाड दिसेल तुम्हाला तिथपर्यंत. अशी ही टोटल एकोणतीस गुंठे जागा आहे. आणि जो बॅक या प्रॉपर्टीच्या मागचं जे आहे तिथे एक बंगला आपण बघताय, कोणाचं तरी फार्म हाऊस आहे. जागा अतिशय उत्तम दर्जाची आहे. आता इथं कुणीतरी बघा आलं लावलंय. बेस्ट प्रॉपर्टी आहे. एन एच फोर जो आपला आहे बँगलोर पुणे हायवे, तिथून ही जागा फक्त एक पंधरा ते वीस किलोमीटर वरती आहे. मी तुम्हाला यायला फार फार तर अर्धा तास लागेल. इथं पूर्वी असंही त्यांनी टॉयलेट बाथरूम इथं केलंय. हे टॉयलेट बाथरूम आहे आणि हे टोटल यांची एकोणतीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे. मी तुम्हाला प्लॉट फिरून दाखवतो. हा गोठा मोठा गोठा आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी चार ते पाच हजार स्क्वेअर फूट मध्ये हा गोठा बांधलेला आहे. बेस्ट प्रॉपर्टी. हे तुम्हाला स्क्रीनवर जेवढं ग्रीन दिसतंय, आपण थोडक्यात पडीक म्हणूयात. ही बोर, बोरला अतिशय उत्तम पाणी आहे, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. लाईट बघताय तुम्ही, लाईट आहे तिथपर्यंत प्लॉट आहे. जे तुम्हाला ऊस लागलेला दिसतोय, हा नांगरलेलं दिसतंय ना, तिथपर्यंत प्लॉट आहे. एकोणतीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आपल्यापैकी कुणीही इन्व्हेस्टमेंटसाठी, फार्म हाऊससाठी जर इंटरेस्टेड असेल तर नक्की संपर्क करा. अतिशय सुंदर छान प्लॉट आहे, वाडी वस्तीतला प्लॉट आहे. रोड तर मी मगाशी तुम्हाला दाखवला, फक्त हे जे वावर आहे त्या वावराच्या पलीकडे रोड आहे आणि या वावरामधूनच एक आठ फुटाचा ऑन पेपर आपल्याला रोड आहे. हा गोठा जवळजवळ चार पाच हजार स्क्वेअर फूटचा हा गोठा आहे. आपल्यापैकी कुणीही या एकोणतीस गुंठ्याच्या प्रॉपर्टीसाठी इंटरेस्टेड असेल, हे प्रॉपर्टी लोकेटेड आहे पिंपवडेमध्ये, जे तालुका कोरेगाव येतो, जिल्हा सातारा येतो आणि N H four Bangalore Pune जो हायवे तिथून जवळजवळ अठरा किलोमीटरवरती हा प्लॉट आहे आणि लोणंद पण इथून जवळ आहे. बेस्ट प्रॉपर्टी. आपल्यापैकी कुणी इंटरेस्टेड असेल तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. परत एकदा संपर्क नंबर रिपीट करतो, सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. तुम्हाला प्लॉट कळला असेल, परत एकदा दाखवतो. हे लेफ्टला तुम्हाला दिसते ना एक झाड, ते ते मोठं झाड दिसते तुम्हाला, ते तिथून माझ्यापर्यंत आणि असाच हा प्लॉट गेलाय. आणि मागं सगळ्यात मागं गोठ आहे आणि ह्याच्या मागं एक फार्म हाऊस होतं, तेही मी तुम्हाला दाखवलं. YES GROUP PROPERTYसाठी वसीम अत्तार. जय हिंद, जय भारत.